आता आपण बनवूया तांदळाची खीर, ती पण गुळामध्ये.
गुळामध्ये?
हा, गुळामध्ये.
अरे बाहेर साखरेमध्ये असते, आज ठाण्यामध्ये आम्हाला गुळाची मिळणार आहे.
येस येस, गुळामध्ये तुला दाखवते बघ कशी बनवतात ते. आपण तूप घेतलंय आणि आपण ना बासमती तांदूळ किंवा सा साधा तांदूळ जरी घेतला आपला घरचा तरी चालेल.
हां, बासमती
तो तांदूळ आपण धुवून नितळ ठेवला होता आणि तो मस्तपैकी भाजून घ्यायचा, असा खरपूस असा.
नाही म्हणजे ज्याला डायबिटीस आहे, एजेड पर्सन आहे, ते पण खाऊ शकतात.
हो हो, ही ना आपण लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत, वयस्कर माणसांपर्यंत ही देऊ शकतो. ही पौष्टिक पण आहे आणि पचायला पण चांगली, तब्येतीला तर एकदमच उत्तम आहे.
अरे वा.
आणि डायबिटीसवाल्या माणसाने तर खाल्ली तरी काही प्रॉब्लेम येणार नाही आहे.
आणि गुळ बोललं तर कॅल्शियम आलंच.
येस, कॅल्शियम तर आलंच त्याच्यात. हे बघ, हे तांदूळ ना आता बऱ्यापैकी भाजत आलेले आहेत, छानपैकी असे खरपूस असे भाजलेत हे. ही जी खीर आहे ना आपल्याकडे खूप आधीपासून आपण बनवत आलेलो आहोत.
हां,
आणि माझ्याकडे मोदक, ही तांदळाची खीर गणपतीमध्ये, माघी गणपतीमध्ये खूप जास्त जाते, कारण नैवेद्य ह्याचा जा दाखवला जातो बाप्पाला, त्यामुळे प्रचंड ही लोकांना आवडते.
अच्छा. पण ताई ही पण मालवणी पद्धतीची आहे.
हो, ही पण मालवणी पद्धतीची आहे, कारण ह्याच्यामध्ये ना आपण गुळाबरोबर नारळाचं दूध आणि खोबरं दोन्ही पण टाकतोय.
अरे अरे नारळाचं दूध, अरे खोबरं पण, वा.
हो, कारण कारण काय होतं ना, साध्या दुधामध्ये जर का आपण करायला गेलो आणि गूळ टाकला त्याच्यामध्ये तर दूध फाटतं, आणि जर का तू नारळाच्या दुधामध्ये जर का हे केलंस ना तर ते फाटत नाही, ते अजून टेस्टला तर एकदमच खूप सुंदर लागते.
फाट. अरे वा, ऐकूनच वेगळे पण वाटतं याच्यामध्ये. इथं गुळ पण ॲड केला आणि नारळाचं दूध, वा.
हो हो
अस्सल मालवणची टेस्ट आता ठाण्यामध्ये मिळणार आहे आपल्याला. ताई कुठे मिळेल?
हो, खरंच आहे. अफलातूनमध्ये.
अफलातून हॉटेल. पत्ता मी खाली दिलेलाच आहे डिस्क्रिप्शनमध्ये.
आता हे आपण थोडेसे भरड असे वाटून घेणार आहोत. आता ना ते वाटून झालंय आपलं, आता आपण खीर बनवूया. काजू घेतले.
काजू, अरे वा,
हां, काजू. मालवण म्हटलं तर काजू तर पाहिजेच.
काजू आलेच. अच्छा,
हां, ओले काजू आपण टाकतो आणि ते मस्तपैकी त्याचा मसाला असा सुका आपण देतो.
आता आपण हे बारीक केलेले तांदूळ भाजलेले,
हां, हे बारीक केले बारीक आपण केलेले जे तांदूळ आहेत ते थोडेसे पुन्हा परतून घेऊन आपण ह्याच्यात पाणी टाकणार आहोत.
आणि मालवणी महाराजामध्ये सगळं तुम्हाला मालवणचे मिळणार ऑलरेडी.
हो, आता हे पण थोडेसे पुन्हा भाजून घेतलेले तांदूळ आता आपण ह्याच्यात पाणी टाकून,
तशी झटपट बनते खीर.
हो, तांदूळ शिजला की झाली आपली खीर.
अरे
एक दहा मिनिटामध्ये हे तांदूळ शिजतील.
तर ताई आता गुळ कधी टाकणार आपण?
गुळ ना आपण नंतर टाकायचं आहे, कारण तांदूळ शि जर का आपण गुळ आधी टाकला ना तर तांदूळ शिजत नाही पटकन, म्हणून आपण हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे आणि मग गुळ टाकायचा आहे.
हां हां. अरे हे बारकावे फक्त एका महिलेला आणि ते एका मालवणी महिले महिलेलाच माहिती.
हो, हे खूप गरजेचे आहे, नाहीतर तुम्ही अख्खा दिवस जरी ती खीर शिजवत बसला तरी ती शिजणार नाही.
शिजणार नाही.
त्यामुळे आधी तांदूळ शिजवून घ्या आणि मगच गुळ टाका त्याच्यात.
अरे
हे बघा आता कसं मस्त घट्ट झालंय, म्हणजे हे शिजलेलं आहे. ठीक आहे ना. मग आता आपण ह्याच्यामध्ये गूळ टाकून घेऊया.
गूळ गेलेला आहे. वा,
हां, हा बघा, हा आपण गूळ घेतलाय.
मिक्स करून घेऊया.
आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि तो गूळ पण वितळेल छानपैकी त्याच्यात. हे आता आपण गूळ जो टाकला होता तो चांगला विरघळला आहे, छान दिसतोय ना.
आणि सुगंध पण छान सुटलाय मग.
हम्म, आता ह्याच्यामध्ये आपण नारळाचं दूध टाकणार आहोत. आपण नारळाचं दूध टाकलंय. ह्याची चिमूटभर आपण मीठ टाकलेलं आहे चवीपुरता.
आणि ताई, नारळाचे दूध म्हणजे काय? म्हणजे आता कोकणी माणसाला माहीत असेल.
नारळाचं दूध म्हणजे ना आपण नारळ किसतो आणि तो मिक्सरला लावून आपण त्याचा रस काढतो आणि जो रस असतो ते म्हणजे नारळाचं दूध.
अच्छा, आता जाते आपलं.
हे झालं. आता आपण ह्याच्यामध्ये ओलं खोबरं टाकणार आहोत असं.
म्हणजे कोकणामध्ये मालवणमध्ये सणावाराला पण बनत असेल ही खीर.
हो, सणावाराला तर बनतेच बनते, पण असं आमची आजी तर अशीही म्हणजे कधी आम्हाला इच्छा झाली तर मग आम्ही आजीला सांगतो, आजी खीर हवी आहे.
अरे
मग आजी आमची मस्तपैकी ही खीर अशीच खायला म्हणून नाश्त्याला किंवा असं जेवताना असं डेझर्ट म्हणून बनवून द्यायची.
बापरे. आणि आजीच्या हाताला हातचा असला म्हणजे काय विषयच नाही.
खूप खूप प्रचंड माझी आजी खूप सुंदर सुगरण होती. तर ही आपली खीर झाली. याच्यामध्ये आपण आता थोडीशी वेलची पावडर टाकणार आहोत. त्याच्यात आपण आता वेलची पावडर टाकणार आहोत. ऑलमोस्ट तयार झाली आपली गूळ तांदळाची खीर.
अरे वा. गूळ आणि नारळाच्या दुधामध्ये बनलेली खीर मी फर्स्ट टाइम पाहतोय. दूध आणि साखरेमध्ये बनलेली खीर खातो आपण, पण ही अशी ब्राउनिश कलर गुळामुळे आलेला. आणि सोबत त्यांनी पाहू शकता ताईंनी मस्त असं ड्रायफ्रुट्स टाकलेले आहेत. वर आपल्याला बदाम दिसेल. आणि मंडळी काजू तुम्ही पाहिला, काजू टाकलाच होता आणि वर बदाम टाकलेत. सुपर आहे. आणि एक डेझर डेझर्ट डेझर्ट फूड म्हणून तुम्ही इथं ट्राय करू शकता आणि इतरही करू शकता, ट्राय करू शकता मंडळी. म्हणजे ट्राय करूया आपण. जेव्हा बनत होतो होते तेव्हाच तोंडाला पाणी सुटलं होतं, सुगंध पण मस्त येत होता. पण आता मंडळी ती वेळ आली आहे. हे बघा, आहा हा हा, वाह, जबरदस्त. एक कुठेतरी असा आपण मोदक खातो, मोदकाचे जे सारण आहे त्याच्यासारखा फील आपल्याला ही खीर खाताना येतो. म्हणजे ट्राय करूया. हम्म, सुपर. आणि महत्त्वाचं म्हणजे ही खीर तुम्हाला जर काय डायबिटीस वगैरे असेल तर तुम्ही खाऊ शकता, नो इश्यू. गूळ आहे, शेवटी फायद्यामध्येच आहे, कॅ कॅल्शियम पण मिळेल आणि शुगरचाही काही इश्यू नाही. त्यामुळे हे सगळ्यांसाठी उपयुक्त आहे. आणि आपल्या ठाण्यामध्ये मिळते. कुठे? अहो आपला हॉटेलला, घोडबंदर रोड, पूर्ण पत्ता मी खाली दिलेला आहे, येऊ शकता, ट्राय करू शकता मंडळी. हम्म. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो पण tata, bye bye, take care, see you.